नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत चॉकलेट केक. एकदम सिंपल असा चॉकलेट केक आपण आज घरी बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. चॉकलेट केक बनवत आहोत आपण, एकदम सिंपल घरच्या घरी चॉकलेट केक बनवत आहोत. त्यासाठी इथे हाफ कप पावडर शुगर घेतलेले आहे, अर्धा कप. यामध्ये वन फोर्थ कप दही घालत आहे. यामध्ये आपण वन फोर्थ कप ऑइल घालणार आहोत. ऑइलच्या जागी तुम्ही बटरसुद्धा यूज करू शकता. आपण इथे ऑइल घातलेले आहे. इथे आपण एक चमचा कॉफी पावडर घालणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे, फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे दही आणि साखर. दोन चार मिनिट चांगलं याला फेटून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता हे आपण चांगलं मिक्स केलेलं आहे, फेटून घेतलेलं आहे. साखर वगैरे दही वगैरे एक एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक कप मैदा घालायचा आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मैदा आपला चाळून घेतला आहे. दोन चमचे आपण कोको पावडर घालत आहोत. बेकिंग पावडर एक चमचा आपण घालूया, बेकिंग सोडा. आता हे चाळून घेऊया हे पण. आता यामध्ये आपण वन फोर्थ कप दूध घालणार आहोत. दूध आपल्याला जेवढी गरज असेल तेवढं घालायचं आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे. मिक्स करूया. आपल्याला बॅटर एकदम घट्ट पण करायचं नाही आहे, कारण आपण हे कढईमध्ये करत आहोत बेक. ओव्हनमध्ये जर बेक करणार असेल ना तर बॅटर थोडं घट्ट ठेवायचं. आता हे मिक्स करून घेऊया आधी. आता इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त घट्ट आणि जास्त पातळ नाही करायचं, एवढंच थिकनेस ठेवायचं बॅटरला. आपल्या इथे बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडेसे चॉकोज घालत आहे, मिक्स करूया. आता इथे केक टिन घेतलेलं आहे, बटर पेपर घातलेला आहे आतमध्ये, त्याला तेल लावलेलं आहे आणि भांड्याला पण आतमधून मी तेल लावलेलं आहे आणि बटर पेपरला पण तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे ते घालूया. आता बॅटर आपण याच्यामध्ये घातलं आहे. एक दोन वेळा आपण हे टॅप करून घेऊया. आता हे बेक करायला ठेवूया. इथे कढई आपण प्रीहीट करायला ठेवली होती आधीच. कढई चांगली गरम झालेली आहे. एक डिश पण ठेवलेली आहे मी याची, झा झार हे असते ती कुकरमधली डिश. आता आपण हा केकचं भांडं आपण याच्यामध्ये ठेवूया, वरून झाकण ठेवूया, वरून झाकण ठेवूया आणि कमीत कमी तीस ते चाळीस मिनिट आपण हे झाकण काढणार नाही आहोत. आपण मध्ये चेक करायचं केक झालाय की नाही.
इथे आपला केक बेक झालेला आहे. गॅस बंद करून ठेवला होता मी केक बेक झाल्यावर. हे बघा, टूथपिक एकदम क्लीन आलेली आहे, त्याच्यामुळे आपला केक पूर्ण बेक झालेला आहे, छानपैकी फुगला आहे. आपण आता तो काढून घेऊया. केक आपला आपण थंड करायला ठेवलेला आहे. इथे मी डेअरी मिल्कचे चॉकलेट घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे चॉकलेट घेऊ शकता, डार्क चॉकलेट घेऊ शकता, पण डार्क चॉकलेट सध्या माझ्याकडे नव्हते आणि ते, ते जरा कडवट लागतात म्हणून खात नाहीत शक्यतो, त्यामुळे इथे मी डेअरी मिल्कचे चॉकलेट घेतलेले आहेत तोडून. याच्यामध्ये मी एक चमचा दूध घालत आहे, एक दोन चमचे दूध घालूया आणि हे आपल्याला मेल्ट करायचं आहे. आता हे हाताने मेल्ट होणार नाही, ह्याला मी प्रीहीट करायला ठेवणार आहे. कढई आपली जी प्रीहीट करायला ठेवली होती त्यामध्ये हे वाटी तशीच ठेवून देणार आहे आणि हे मेल्ट होऊन जाईल मग आपोआप. आता ही वाटी आपण या कढईमध्ये ठेवूया आणि झाकण ठेवूया त्याच्यावर. त्याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. आता हे एक दोन तीन मिनिट आपण असंच ठेवून देणार आहोत आणि ते मेल्ट होईल आपल्या वाफेने, की मेल्ट झालं की आपण काढून घेऊ. आता इथे केक आपण काढून घेऊया, सुरी फिरवून घेऊया. एक डिश घेऊया आणि केक काढून घेऊया. इथे बटर पेपर आहे तो काढून टाकूया. इथे आपला केक चांगल्यापैकी बेक झालेला आहे. टूथपिकने मी याला असे होल पाडणार आहे. सर्वच ठिकाणी आपण टूथपिकने होल पाडायचा आहे. इथे टूथपिकने आपण होल पाडून घेतलेले आहेत. इथे आपला चॉकलेट मेल्ट झालेला आहे. दूध आणि चॉकलेट आपण मेल्ट करून घेतलेलं चॉकलेट दुधामध्ये. आता ह्या वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेत आहे, एखाद चमचा, आणि याच्यामध्ये आपण जो मेल्ट केलेला चॉकलेट आहे ते पण एक चमचा घालणार आहोत. एक चमचा साखर घालणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे साखरेचं सिरप आहे ना, ते या केकवर घालायचं आहे. हे सिरप ना खालपर्यंत जाईल याच्यासाठी आपण टूथपिकने याला होल पाडले होते. आता ही जी मेल्ट केलेली मेल्ट केलेलं चॉकलेट आहे ते आपण याच्यावर घालून घेणार आहोत.
इथे आपला चॉकलेट केक तयार झालेला आहे. पाहिजे तर तुम्ही याला थोडा सेट करायला ठेवा फ्रीजमध्ये, चांगला सेट होईल थोडा वेळ आणि नंतर कटिंग करून घ्या. आपण हा फ्रीजमध्ये ठेवणारच आहोत थोडा वेळ सेट करायला. आपल्या इथे चॉकलेट केक तयार झालेला आहे. एकदम मस्त आणि सिंपल असा चॉकलेट केक तयार झालेला आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.